प्रश्न एक. धैर्याने पोलिसांकडे केस दाखल करायची नाकारली, पण का? प्रेमासाठी की कोणाचं संरक्षण करण्यासाठी? उत्तर, धैर्याचं हे पाऊल पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. इतक्या मोठ्या अपहरणानंतरही तो शांत राहिला, म्हणजे काहीतरी मोठं लपलंय. काही सूत्र सांगतात, धैर्याला माहीत आहे की या कटात त्याचं कोणीतरी जवळचं आहे, कदाचित भास्कर दादा, आणि त्यामुळेच तो शांत राहिला. पुढच्या भागात धैर्य स्वतःच्या मार्गाने पुरावे गोळा करणार आणि मग सगळं एकाच झटक्यात फोडणार, असं संकेत मिळतायत. प्रश्न दोन. सावीच्या अपहरणामागे नेमकं कोण? भास्करचं नाव खरंच पुढे येणार का? उत्तर, सावीला आलेले गूढ मेसेज आणि गुंडांच्या फोनवरून ऐकलेला भास्करचा आवाज, हे सगळं फक्त योगायोग असू शकतं का? प्रेक्षकांना तर वाटतंय की या प्रकरणात भास्करपेक्षा मोठं काहीतरी आहे. कदाचित गुरुजी नावाचा नवा चेहरा येणार आहे, जो सगळ्या धाग्यांचा मालक असेल. पुढच्या एपिसोडमध्ये सावीच्या फोनवर येणारं एक नवीन रेकॉर्डिंग सगळं उलथून टाकेल. प्रश्न तीन. विलास आणि भास्कर अचानक गायब झाले, ते कुठे गेले असतील? उत्तर, हे गायब होणं योगायोग नाही. आतल्या सूत्रांनुसार दोघेही कुणाच्या आदेशावर प्लॅन बी वर काम करत आहेत. आणि यावेळी लक्ष फक्त धैर्य नाही, तर सावीच्या आईवरही हल्ला होऊ शकतो. पुढच्या भागात एक अनोळखी माणूस सावीच्या घरात घुसणार आणि त्याच्या हातात असेल सावीचं पेंडंट. हा दृश्य पूर्ण कथानक बदलून टाकेल. प्रश्न चार. सावीने धैर्यापासून मेसेजेस का लपवले? प्रेमात विश्वास हरवलाय का? उत्तर, सावीचं मन अजूनही हादरलेलं आहे. तिला वाटतं धैर्याचा राग तिला पुन्हा एकटी पाडेल. पण तिचं हे लपवणं पुढच्या भागात मोठं वादळ घेऊन येणार आहे. जेव्हा धैर्याला सगळं खरं कळेल, तेव्हा त्याचा विश्वास तुटेल आणि त्याच क्षणी तिसरी व्यक्ती त्यांच्या आयुष्यात येईल, जी सावीचा आधार बनणार आहे. प्रश्न पाच. दहा कोटींचं रहस्य खरं कोणाकडे आहे? पैसा कुठे गेला? उत्तर, हा पैसा फक्त अपहरणासाठी नव्हता. हा पैसा कोणीतरी मोठ्या राजकीय व्यवहारासाठी वापरणार होता. सूत्र सांगतात, मुजुमदार कुटुंबाच्या जुन्या दस्तऐवजांमध्ये या पैशाचा ठसा आहे आणि पुढच्या भागात तोच दस्तऐवज सावीला सापडणार. पण त्यातली एक सही तिला हादरवून टाकेल, कारण ती सही धैर्याचीच आहे. प्रश्न सहा. धैर्य खरंच नायक आहे की तोही एका मोठ्या खेळात प्यादा बनलाय? उत्तर, पहिल्या एपिसोडपासून धैर्याला नायक म्हणून दाखवलं गेलं, पण आता त्याच्या वागण्यातही काही गडबड दिसते. काही चाहत्यांचं म्हणणं आहे, धैर्य आणि भास्कर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पुढच्या भागात एक गुप्त सीसीटीव्ही फुटेज सगळं उघड करणार आणि तेव्हा प्रेक्षकांना कळेल, धैर्य जे दाखवत होता ते फक्त मुखवटा होतं.
प्रश्न सात. भास्कर आणि विलासमध्ये सुरू झालेली गाठ आता तुटणार की घट्ट होणार? उत्तर, या दोघांचं वैर आता वैयक्तिक पातळीवर गेलंय. पण या युद्धात एक नवा खेळाडू येणार, मामा. मामा आता दोघांनाही एकमेकांवर भडकवणार. पुढच्या भागात एका दिवाळीच्या फराळाच्या टेबलावर इतका मोठा खुलासा होईल की घरातली लक्ष्मीच निघून जाईल. प्रश्न आठ. सावीच्या वडिलांचा कॉन्ट्रॅक्ट नेमका काय आहे आणि त्याचा कथेवर कसा परिणाम होणार? उत्तर, तो कॉन्ट्रॅक्ट फक्त लग्नाचा नव्हता, तर संपत्तीचा होता. आणि आता सावीला कळणार की तिचं लग्न प्रेमामुळे नाही, तर एका डीलमुळे झालं होतं. या उघडकीनंतर सावी घर सोडून जाणार, पण धैर्य तिच्या मागे येईल का? की भास्कर त्याचा फायदा घेऊन सावीला आपल्या बाजूला खेचेल? प्रेक्षकांना धक्का बसवणारी ही भावनिक वळणं आता सुरू होणार आहेत. प्रश्न नऊ. सावी आणि धैर्याचं प्रेम या सर्व वादळात टिकेल का? उत्तर, प्रेम आहे, पण आता त्यावर शंकेचं ढग गडद झालंय. धैर्य आणि सावी दोघांनी सत्य शोधण्यात इतके गुंतलेत की एकमेकांना विसरायला लागलेत. पण जेव्हा धैर्य सावीच्या जीवावरचं खरं कारण जाणेल, तेव्हा तो पुन्हा तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेणार, पण यावेळी एक नवा अट घेऊन. ही अट मालिकेचा सर्वात मोठा ट्विस्ट ठरणार आहे. प्रश्न दहा. मालिकेच्या पुढच्या टप्प्यात काय होऊ शकतं? जुळाली गाठ गा कुठे वळेल? उत्तर, पुढचे भाग पूर्णतः थ्रिल, बदला आणि प्रेमाच्या संघर्षाने भरलेले असतील. भास्करचा चेहरा उघड होईल, सावी सत्य जाणून हादरेल आणि धैर्य स्वतःच्या कुटुंबाविरुद्ध उभा राहील. पण शेवटी धैर्य आणि सावी एकत्र येतील का, की नशिबाची गाठ पुन्हा सुटेल? एक नवीन पात्र, अवंती, या दोघांच्या नात्यात असा बदल आणणार की मालिकेचं नावच पुन्हा अर्थपूर्ण होईल.